11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खासदार संजय काका पाटील यांनी Sangli त घेतलेल्या पत्रकार परिषदेत विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. सोबत राहून रंग दाखवणाऱ्यांना जशास तसे उत्तर देणार असून विजयाचा आत्मविश्वास दाखवला. अनेकांनी कुठं बैठका घेतल्या, कोण कोणाला भेटले याची सगळी माहिती आलेली असून जनता जनार्दनाच्या आशीर्वादावर विजय आपलाच असल्याचेही म्हटले आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
तक्रारी निश्चितपणाने आलेल्या आहेत आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही कलेक्टरांशी बोललोय थोडंसं निवडणूक आयोगाकडं, कारण बऱ्याचशा लोकांचं मतदान हे या प्रक्रियेतून बाहेर गेलेलं दिसतंय. त्या प्रभागातून, त्या वार्डातून मतदान बाहेरच्या बाजूला कुठं लागले लोक लक्षातही आलेले नाहीत. काही नावं सुद्धा गायब झालेली होती. तर अशा तक्रारी प्राप्त झाल्या. स्लिपा फार थोड्या लोकांना मिळाल्या, फार थोड्या लोकांना राहिल्या. त्यामुळे स्लिपांचा भाग जरी नसला तरी काही 100% स्लिपा कधी गव्हर्नमेंटकडून मिळतात असं नाही, पण तक्रारी आलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने एकदा 20 तारखेचा हा प्रचार संपला की आम्ही थोडंसं निवडणूक आयोगांच्याकडेही त्या बाबतीमध्ये थोड्याशा तक्रारी करणार आहे. हा प्रकार निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मला दिसून आला. माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय, या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जी जी प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपल्याला ते रंग दाखवले ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल, ही भूमिका या निमित्तानं मला सांगावीशी वाटते. दिवस मी मतदान झाल्यानंतर नगरला गेलो होतो, नगरची जबाबदारी होती. पुन्हा मला दक्षिण मुंबईची जबाबदारी, उत्तर मुंबईची जबाबदारी आहे. पण 2-3 दिवस पुन्हा या ठिकाणी थांबून दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पाण्याचे टँकर, त्याची सुलभता, लोकांची मागणी या बाबतीमध्ये थोडंसं सगळ्या प्रांतांशी बोलणं झालं. या संबंधामध्ये जे आपणाला पाणी थोडंसं मागच्या वर्षीचा पाऊस कमी झाल्यामुळं जो साठा कमी झाला होता त्याच्यामध्ये आपण 12 TMC पाणी हे आपणाला आपण या ठिकाणी वीज निर्मितीतून मागितलेलं आहे. त्याच्यातलं 8 TMCचं पत्र एक महिना दीड महिन्यापूर्वी आलेलं आहे. 4 TMC साठी प्रोसेस सुरू आहे, तीही आपणाला त्यांनी तोंडी त्या बाबतीमध्ये मान्य केलेलं आहे. जोपर्यंत आपणाला या ठिकाणी पाणी लागणार आहे तोपर्यंत पाणी जे आणखी 4 TMC लागलं तरी ती देण्याची प्रथम दर्शनी त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. 8 TMCचं पत्र येऊन जवळजवळ महिना दीड महिना झालं. कपोले साहेबांशी, देवेंद्र भाऊंशी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी एक 20-25 दिवसापूर्वीच हे बोलणं करून या सगळ्या बाबी पूर्णत्वाला गेलेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यासाठी जे टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ यासाठी जे पाणी कमी पडणार होतं ते पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उन्हाळा संपेपर्यंत कमी पडू देणार नाही, याची हमी आमचे नेते देवेंद्र भाऊ यांनी दिलेली आहे आणि तशा पद्धतीचा शब्द आम्हाला दिलेला आहे. त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. नाही, आता प्रश्न नाही, मी आज सकाळी आलोय, मी बाहेर होतो. माझ्या दृष्टिकोनातून ते जे रिपोर्ट आहेत प्रांतांचे, तहसीलदारकडून प्रांताकडे आलेले आणि आपले जे विस्तार अधिकाऱ्यांच्याकडनं बीडीओंच्याकडे आलेले. या सगळ्या प्रक्रियांची त्यांनी माहिती घेतली. त्याच्यामध्ये जर टँकरच्या काही ठिकाणी जत तालुक्यामध्ये आणखी मागण्या आल्या होत्या, त्या बाबतीमध्ये 2 दिवसापूर्वी मी नष्टेंच्या प्रांतांशी बोललो. अन्य काही बाजू कमी पडतायत तर त्या दृष्टिकोनातून तात्काळ आलेले प्रस्ताव मला त्यांनी सांगितलं 2 दिवसाच्या आत त्याला मान्यता देतोय. तेव्हा अडचणी निसर्ग कोपलेला आहे, पण सरकारकडून ज्या बाबी देणं शक्य आहे म्हणजे टँकर, त्या निश्चितपणानं आम्ही देण्यासाठी सगळे प्रयत्न करतोय.
पाण्याच्या नियोजनाबाबत काय तुम्ही बोलणार आहात? कारण आता पाणी सोडावं लागणार.
तेच पाण्याचं नियोजन सांगितलं मी आपल्याला, 12 TMC पाणी मागितलं होतं, त्याच्यामधलं 8 TMC मंजूर होऊन एक महिना झालं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखी 4 TMC कमी पडण्याची शक्यता आहे, म्हणून आपण ही शक्यता गृहीत धरून 12 TMC मागितलं होतं. ते 12 TMC आपल्याला 8 TMCचं पत्र आलं, 4 TMC त्यांनी स्वतः कपूर साहेबांनी या बाबतीतला प्रस्ताव पाठवून पारेषणच्या या वीज निर्मितीवाल्यांशी बोलणं केलेलं आहे आणि ती सकारात्मक चर्चा होऊन त्यालाही मान्यता दिलेली आहे.
30 जून पर्यंत हे 8 TMC पाणी पुरेल का जिल्ह्यासाठी? उन्हाळा संपेपर्यंत.
पुन्हा पुन्हा तोच विषय आला, 8 TMC पाणी मंजूर आहे, सोडणार, त्याच्यावर लागणार 4 TMC ला सुद्धा सकारात्मकता आहे.
शंभूराजे देसाई यांना सहमती देतील काय? कारण
काही विषय नाही संमती द्यायचा वगैरे, राज्याने निर्णय घेतलेला आहे, त्यात काही विषय येणार नाही. आणि त्याच्या बाबतीत संजय सगळ्या भूमिका पूर्वी झालेल्या आहेत, आता पुन्हा कशाला त्या शिळ्याकडीला ऊत.
तुमच्या विजयावरून मोठमोठ्या पैसा लागल्या तुमच्या पश्चिम भागामध्ये.
जलसंपदा मंत्री देवेंद्र.
कोण गाडी गाडी एक याला देणार आहे, कोण जमीन देणार आहे. काय वाटतं या पैजेवर? कार्यकर्ते फार उत्साही आहे निकालाकडे.
आज या बाबतीमध्ये सुद्धा आपण प्रश्न विचारला, त्याला उत्तर देणं गरजेचं आहे. खुर्च्या वाजवू नका रे. कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी 3-4 दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या 4 तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलट सुलट करणारा, माझं भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी.
तुम्ही जर उद्या विजयी झाला तर विश्वजित म्हणतील काय तेच पाटील होते.
तिन्ही उमेदवारांचं आडनाव पाटील आहे.
होय.
तिन्ही उमेदवारांचं नाव पाटील आहे, त्यामुळे ते म्हणतात तसं.
सरकतील का ते?
आता सरकतील का सरकवायचं ती वेळ आल्यावर ठरवू आपण. आज त्याच्यावर भाष्य नको, सुरुवात केलेली आहे, शेवट आपण करायचा आहे आता या गोष्टीचा. लय काळजी करायचं कारण नाही.
ऑडिओ क्लिप बाहेर पडतो का? ऑडिओ क्लिप त्यामुळे तुमच्या पक्षाचे
इतक्या खालच्या स्तराचं राजकारण
मी त्या दिवशी सांगितलं, आज पुन्हाही सांगतो, ज्यांनी अश्लीलता केली त्याच्या पलीकडचे फोटो अजून आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि मी त्यावेळी ओपन त्यांना चॅलेंज दिलं की तुला काही केस घालायची असेल तर ती घाल, ते मॉर्फ केलेले फोटो आहेत का, आम्ही काय केलंय का, तू केस घाल. ती काय केस घातलेली नाही, केस कुठल्या तरी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये घातलेली दिसती, येऊ देत. पण मी एवढंच तुम्हाला सांगतो की गेले इलेक्शन होऊन 7 तारखेला मतदान झालंय, आज तारीख 15 आहे, 7 दिवस झाले, 8 दिवस झाले. या 8 दिवसाच्या कालखंडामध्ये एक 200 लोकांना त्याचे फोन गेले असतील, कसं झालंय, काय झालंय. ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी सकाळी miraj पूर्व भागातल्या लोकांना, काही आटपाडीतल्या लोकांना, काही इतर मिरजेतल्या लोकांना असे त्यांचे फोन गेले की संपायला लागले, काही करून वाचवा, तुम्ही एवढं करू नका, थांबवा, मला मदत करा. हे सगळे रंग दाखवण्याचा प्रयत्न झाला. आणि ज्यांनी आपणाला या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून काही शब्द दिले होते ते न पाळणाऱ्यांचीही भूमिका मला समजून आली. त्यामुळं सुरुवात करणाऱ्यांचा त्या शेवट असतोच त्या गोष्टीचा, तो शेवट काय होता आपण करूया बघूया, तिथं एवढं काही कुणाला भ्यायचं कारण नाही. म्हणून मी जाहीरपणानं सांगितलं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं नशीब बदलणारा अजून कुठला राजकीय पुढारी नाही, ती जनता जनार्दन आहे. त्यामुळे तो मायचा लाल पैदा झालेला नाही अजून.
प्रतिस्पर्ध्यांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाल्याची
वेळीच दखल घेतली नाही, त्यांना शांत केलं नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि हे वाढत गेलं असं वाटत नाही का?
असं नाही, नाही असं वाटायचं कारण नाही.
ते अपयशी ठरले
काही माणसं नेहमी आपापल्या पद्धतीनं भासवत होती की आम्ही बरोबर आहे, बरोबर आहे. तो दूध ते दूध आणि पाणी ते पाणी या निवडणुकीच्या निमित्तानं झालेला आहे. ज्यांनी आपणाला या अडचणीच्या काळामध्ये कसं आहे, सहानुभूती तयार झाली, सहानुभूती तयार झाल्यानंतर काही मंडळी स्वार झाली, असं वाटायला लागलं की आता जमतंय, पण त्याचं मतामध्ये रूपांतर होत नाही, हे 4 जून नंतर आपणाला कळेल.
तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय. एक दिवस शनी पासून तो असलेला एक माणूस संजय काकांपासून वाचलं जाणार नाही.
ते मी एका इलेक्शन मध्ये बोललो होतो, लोकसभेच्या नव्हे पण बोललो होतो. पण मी म्हणलं आपणाला की कार्यकर्त्यांना मग ते पक्षविरहित कार्यकर्त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, कारण आपण जिल्ह्याचे खासदार असतो. पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनं होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं. काय झालं
महायुतीच्या अनेक नेत्यांनी काम केलं नाही तालुका स्तरावर.
नाही नाही कुलदीप, असं नाही झालं. तुम्ही मगाशी एक मुद्दा, 2 मिनिटं, मगाशी तुम्ही जो मुद्दा मांडला की पक्षीय पातळीवरून दखल घेतली गेली नाही का, हे गेली 3 महिने चाललं, असा विषय नव्हता. आमच्या पक्षाचं धोरण ज्या वेळेला एखादा उमेदवार उभा राहण्यासाठी लोकसभा असेल, विधानसभा असेल, अनेक इच्छुक असतात, इच्छुकांची संख्या किती असली तरी जिल्ह्याचा निर्णय घेण्यासाठी आमची पक्षामध्ये कोर कमिटी आहे. या कोर कमिटीमध्ये एकमताने निर्णय झालेला होता आणि त्या कोर कमिटीचा निर्णय हा तात्कालीन आमच्या सगळ्यांच्या वतीनं ज्येष्ठ म्हणून विलासराव जगताप साहेबांनी प्रेसला सांगितलेलं होतं. त्या बैठकीमध्ये असं ठरलेलं होतं, जे विलासराव जगताप साहेबांचे शब्द होते की ही कोर कमिटी एकमतानं असा ठराव पारित करीत आहे की प्रदेश आणि देश पातळीवरचं भारतीय जनता पार्टीचं मध्यवर्ती कार्यालय जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी एक दिलानं उभा राहतील, असा कोर कमिटीचा निर्णय होऊन असा ठराव प्रदेश पातळीवर आम्ही पाठवलेला होता. आता तुम्ही 3 महिने अगोदर जे म्हणताय तो त्यावेळेला चर्चेत हे सगळे मुद्दे आले होते, त्याला कुणीही या विषयाचा उल्लेख केलेला नव्हता. तो निर्णय एकमतानं होता. मगाशी काकांनी सांगितलं
केलं, पण ते आपण रडी चढाव करणारी माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. 4 तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहेत, चांगलं घडेल.
त्या नगरसेवकांनी विरोधात काम करतात त्यांना पुन्हा पक्षात घेण्याची अडचण पालकमंत्र्यांच्या थ्रू चालू आहे चर्चा आहे.
नाही, तसं काही घडू शकणार नाही आणि तसं पार्टीमध्ये काय ऐकलं जाईल अशी स्थिती नाही.
पवार गट, तुतारी गट नाही, तुतारी चिन्ह आहे, गट आहे शरद पवार.
आता आज एवढंच पुरेसं आहे की, आज एवढं पुरेसं आहे की पुन्हा आणि 2 दिवसानं बसूया आपण. तिकडनं आलो मुंबईवरनं, चहा सांगितलंय का?
काका, एक चर्चा अशी, एक चर्चा अशी की एक बैठक झाली तेव्हा संपादकांना तुम्ही बोलवलं. तेव्हा त्यांनीच तुमचं एक मतानं नाव सुचवलं होतं. असं असताना सुद्धा
मगाशी जो प्रश्न विचारला तो पक्षाशी निगडीत आहे म्हणून
नाही, नाव सुचवलं नव्हतं, दादा सांगतील त्याविषयी.
एक मतानं
एक मतानं पक्ष देईल त्याचं काम करायचं असं ठरलं होतं.
ते त्यावेळेला उपस्थित होते.
त्यांनीच ठराव मांडला, सांगतील दादा काय झालं.
जिल्हाध्यक्ष म्हणून दोन गोष्टीचं स्पष्टीकरण आवश्यक आहे. तुम्ही जे विचारलं मगाशी, एक ऑडिओ क्लिप जी व्हायरल झालेली आहे त्याची शहानिशा करण्याचं काम सुरू आहे. त्याची शहानिशा प्राप्त झाल्यानंतर हा राज्य पातळीवरचा निर्णय घेण्याचा अधिकार असल्यामुळे राज्य पातळीवर त्याचा अहवाल जिल्ह्याकडून राज्य पातळीवर जाईल आणि पक्षाची शिस्त जर मोडून वेगळं कुणी काही केल्याचं सिद्ध झालं तर निश्चितपणानं पक्ष शिस्तभंगाची कारवाई करेल. राज्य पातळीवर तशी शिफारस जिल्हाध्यक्ष मी निश्चितपणाने देईल. दुसरी गोष्ट आपण मगाशी विचारलं, हे चालू आहे, त्याची पडताळणी करायची पक्ष म्हणून आमची वेगळी यंत्रणा आहे. जिल्हा स्तरावरचा अहवाल मागवलेला आहे प्रदेशाध्यक्षांनी आणि तो अहवाल करण्यासाठी जे आवश्यक तांत्रिक बाब आहे त्याची पडताळणी करून आम्ही तो अहवाल त्यांना सादर करणार आहे 4 तारखेला.
नाही, जिल्हा स्तरावर आहे.
याबाबत ज्यांचा आवाज आहे त्यांच्याशी काही चर्चा झाली का?
हे पक्षांतर्गत गोष्ट असल्यामुळं चर्चा झाली न झाली हे इथं सांगणं योग्य नाही, परंतु त्याची पडताळणी पूर्ण झाल्यावर निश्चितपणानं तुम्हाला 4 जून नंतर झाल्यानंतर काही लोकांची ॲडजस्टमेंट झालेलं आहे, काही लोक नंतर बदललेले आहे. पक्षपातीवर जे अहवाल द्यायचा होता त्याच्या आधीच विलासराव जगताप साहेबांनी राजीनामा दिलेला आहे पक्ष सदस्य. तिथली जी आमची मंडलाध्यक्षांची टीम होती ती आम्ही बरखास्त केलेली आहे, कारण त्यांनी एक बैठक बंडखोर उमेदवारांची घेतली, म्हणून पक्षाच्या पातळीवर त्यांच्यावर कारवाई ऑलरेडी झालेली आहे.
ते पक्ष
दादा, आम्ही असं म्हणतो की विट्यामध्ये महायुतीच्या अमित शहाच्या सभेमध्ये अनेक नेते Khanapur आटपाडीचे नेते होते, त्यातले काही नेत्यांनी विरोधातच काम केलं, तुमच्या लक्षात आलं असेल.
नाही आलं लक्षात, म्हणूनच वाक्य वापरलं की त्याची व्याजासहित परतफेड आहे. व्याज बट्ट्याचा धंदा करणाऱ्या माणसाला वाक्य आहे ते. कुलदीप, व्याज बट्ट्याचा धंदा करणाऱ्या माणसाला ते वाक्य आहे.
कारवाई होते काय नाही. आता मग कुठं कारवाई झाली, किती लोकांच्या
अहो संजय,
कारवाई होत नाही. त्या कडेगाव पोलीसमधून मागच्या युतीचं युती असताना पण नोटाला जास्त मतदान पडलं होतं, ज्यावेळी कारवाई केली जात नाही त्यामुळे.
2 मिनिटं.
मागच्या वेळेला या संदर्भातला अहवाल निश्चितपणानं पक्षाकडे आलेला होता. जे तुम्ही पोलीस कडेगावचा उल्लेख केला तो उमेदवार मुळात त्या परिस्थितीमध्ये अत्यंत नौका होता. त्यांचं मतदान नसतानाही तिथं त्या ठिकाणी जनमताची ती भावना होती नोटाला मतदान करणं. हे कुठल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं म्हणून झालं नव्हतं. त्यामुळे ती परिस्थिती वेगळी होती. आत्ताची परिस्थिती लोकसभेची आहे, जो आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं, पक्षाच्या दृष्टीनं मोदी साहेबांना देशाचा प्रधानमंत्री करणं हे पदाधिकाऱ्यांचं आमच्या सगळ्यांची मुख्य विचारधारेशी निगडीत असलेला विषय होता. आमच्या सगळ्यांचं ते धोरण होतं. या धोरणाची आड जर कोण येत असेल निश्चितपणानं जिल्हाध्यक्ष म्हणून मी कारवाई केल्याचं तुम्हाला दिसेल. याच्यापूर्वी काय झालं याच्यापेक्षा इथून पुढे काय होईल हे निश्चितपणानं तुम्हाला मी प्रेस घेऊन निश्चितपणाने सांगेन.
काका, शेवटचा प्रश्न, मदतीला धावले का अशी चर्चा आहे.
इथले इस्लामपूरकर हे सगळे आणि
तुम्ही एक इस्लामपूरकर बरोबरच आहेत.
आताशी काही काम चालू केलं असं कळालं.
तेच घेतले.
तुम्हाला मगाशी काकांनी सगळ्याच उत्तर दिले.
नाही,
विजयाला अनेक अनेक श्रेय घ्यायला पुढे येतात.
दादा, ज्यांच्या ऑडिओ क्लिप तयार झाल्या त्याच्यावर कारवाई झाली. ऑडिओ क्लिप नसताना काही लोकांनी काम केले, त्याच्यावर काय करणार?
असे बरेच जण आहेत.
असे बरेच जण आहेत, त्याचं काय?
आमच्या पक्षामध्ये एक सिस्टीम आहे, ज्या बूथमध्ये कमी मताधिक्य मिळालेलं आहे हा बूथ वाईज पक्षाची रचना आहे आमची, त्या रचनेमध्ये व्यवस्थित पद्धतीने अहवाल येतो.
आणि विधानसभा काही कमी झाले तर काय करणार त्या माणसाचं?
बूथ वाईज याचा अर्थ विधानसभेतलेच ते बूथ आहेत ना,
पण त्यांनी म्हटलं तर उद्या लोकांनी केलं आमचं काय?
होईल व्यवस्थित.
होय दादा, लोकांनी केलं आमचं काय?
नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर एवढंच देतो की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला, तो वेळेला आला. हा.